मुंबईच्या चेंबूरमध्ये metro चं बांधकाम सुरू असताना अर्धवट बांधकामाचा काही भाग हा रहिवासी सोसायटीवर कोसळला आणि त्याच्यामुळे खळबळ माजलेली आहे. वडाळ्याकडे जाणाऱ्या metro चं काम सुरू आहे आणि याच metro च्या सळ्यांचं काम थेट चेंबूरमधल्या सुमननगर सोसायटीवर कोसळलं. metro चं अर्धवट बांधकाम कोसळल्यामुळे सोसायटीतल्या सगळ्या रहिवाशांमध्ये सध्या भीतीचं वातावरण आहे. ही घटना सायन ट्रॉम्बे रोडच्या दिशेने जाणाऱ्या रोडवर घडली आहे. 20 फूट सळ्या टाकून बांधकाम केलेलं होतं, जे थेट रहिवासी सोसायटीवर कोसळलं. आणखी तपशील घेणार आहोत प्रतिनिधी शिल्पा नरवडे यांच्याकडून. शिल्पा, सध्याच्या क्षणाला सध्या घटनास्थळावर काय परिस्थिती आहे? सगळे रहिवासी सुखरूप आहेत का?
रिद्धी, कासर वडवली ते वडाळा असं metro चं काम सुरू आहे. वडाळ्याच्या दिशेने जे चेंबूरमध्ये metro चं काम सुरू आहे, चेंबूरमधील सुमननगर भागामध्ये metro चा अर्धवट भाग कोसळलेला पाहायला मिळतोय.
हम्म
अनेक पिलर उभे केले होते, मात्र एक पिलर कोसळलेला पाहायला मिळतोय. आपण जर माझ्या पाठीमागे पाहिलं तर हे वडाळ्याच्या दिशेने सुरू असलेलं metro चं काम आहे. अनेक पिलर उभे राहिलेले आहेत, मात्र हा जो पिलर उभा केला होता 20 फूट <clears throat> सळया लावल्या होत्या, मात्र ज्या सळया लावल्या होत्या त्याला कोणत्याही प्रकारचा सपोर्ट देण्यात आला नव्हता आणि त्याचमुळे या सळया खालच्या दिशेने कोसळल्याचं पाहायला मिळतंय. एकीकडे जर आपण पाहिलं तर पनवेल सायन महामार्ग आहे आणि दुसरीकडे सुमननगरची वस्ती आहे. डाव्या बाजूने हा सळया कोसळल्यामुळे जी वॉचमॅनची केबिन आहे त्या केबिनचं नुकसान झालेलं आहे आणि जर ह्या सळया उजव्या दिशेने कोसळल्या असत्या रस्त्याच्या हवेच्या रस्त्याच्या दिशेने तर मोठ्या प्रमाणात जीवितहानी झालेली पाहायला मिळाली असती. मात्र सुदैवाने ह्या सळया डाव्या बाजूने कोसळल्यामुळे फक्त वॉचमॅनचा जो रूम आहे त्या रूमचं नुकसान झालेलं आहे, बाकी कोणत्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही. ज्या 20 फुटाच्या सळया उभ्या करण्यात आल्या होत्या, पिलरचं काम हे डाव्या बाजूला पडलेलं पाहायला मिळतंय. चुकून जर खरंच हे काम जर उजव्या साईडला पडलं असतं तर मोठी जीवितहानी होण्याची शक्यता होती. रहिवासी सोसायटीतील लोकांनी आता metro च्या कामावर देखील प्रश्नचिन्ह उपस्थित केलेलं आहे.
हम्म हम्म
सध्या या सुमननगर परिसरामध्ये भीतीचं वातावरण पसरलेलं पाहायला मिळतंय. रिद्धी, अनेक जिथे नागरिक आहेत, रहिवासी आहेत, त्यांचं म्हणणं आहे की या अगोदर ज्या पूर्वी या पिलर उभे केले होते त्या प्रत्येक पिलरला सपोर्ट दिला होता, मात्र या पिलरला सपोर्ट दिला नसल्यामुळे हा पिलर खाली कोसळलेला आहे. metro चं जे काम आहे त्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित केला जातोय. सध्या ह्या सुमननगर परिसरामध्ये भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. अनेक रहिवाशांचं हेच म्हणणं आहे की 20 फुटापर्यंत ह्या सळ्या उभ्या केल्या जातात, मात्र याला कोणत्याही प्रकारचा सपोर्ट दिला जात नाही. कामाचा जो हलगर्जीपणा आहे तो आपल्याला सध्या पाहायला मिळतोय. कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नसली तरी मोठ्या प्रमाणामध्ये ही दुर्घटना टळलेली पाहायला मिळते. जो सायन पनवेलचा महामार्ग आहे, नेहमीच हा वर्दळीचा महामार्ग असतो आणि जर उजव्या दिशेने या सळ्या पडल्या असत्या तर मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं पाहायला मिळालं असतं. अनेक नागरिकांचे यामध्ये जीव गेलेले पाहायला मिळाले असते, मात्र सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसल्याचं रिद्धी आपल्याला सध्या पाहायला मिळतंय.
जी, धन्यवाद शिल्पा दिलेल्या माहितीसाठी.